नमस्कार, आज आपण केसासाठी फायदेशीर कढीपत्त्याचा डोसा आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी एक तडकावाली चटणी बनवणार आहे. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं स्वच्छ धुवून 2 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. जेवढा होईल तेवढा कवळा कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्त्याच्या नंतर मूठभर कोथिंबीर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती देठासोबत घेतलेली आहे, देठं न टाकून देता ह्याच्यामध्येच घेतलेले आहेत. चवीनुसार 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतले. 2 चम्मच जिरे टाकून घ्यायचे आहेत. आणि ज्या वाटीनं आपण कढीपत्ता घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाटी आपल्याला तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. तर मी 1 वाटी पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे आणि एक बाजूला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर अर्ध्या वाटीला थोडं जास्तच रवा घ्यायचा आहे आपल्याला. बारीक रवा, मोठा रवा दोन्ही रवे चालतात. त्याच्यामध्ये 1 चम्मच बेसन पीठ टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण ते एकसारखं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. कढीपत्त्याची पानं एकदम बारीक करून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीत आता राहिलेलं आपल्याला पीठ आहे ते तांदळाचं पीठ, रवा आणि बेसनचं पीठ आहे ते पाणी टाकून एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुद्धा मिक्सरला मिक्स बारीक करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जो रवा आहे तो अजून बारीक होईल आणि ह्या पद्धतीत असं बारीक करायचं आहे. आता दोन्ही एकत्र मिक्स करूयात आणि एकसारखं डोशाचे आपण पीठ बनवून घेऊयात. जसं डोश्याला असतं तसंच, जास्त पातळ वगैरे किंवा जास्त दाटसर असं ठेवायचं नाही आहे. जसं आपण डोशाला वापरतो तसंच करायचं आहे. मी थोडंसं पाणी वरून टाकलेलं आहे आणि छान एकत्र मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, त्याच्यानंतर थोडंसं हिंग टाकायचा आणि नंतर थोडासा खाण्याचा सोडासुद्धा त्याच्यामध्ये टाकायचा आणि अजून एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तवा गरम झालेला होता, त्याच्यात टेम्परेचर जास्तच वाढलेलं होतं हीटचं, तर पाणी टाकून एकदा पुसून घेतलं आणि त्याच्यावरती जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढे पातळ डोसे बनवायचे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीकच ठेवायची आहे आणि नंतर थोडंसं वरून डोसा सुकत आला की तूप लावून घ्यायचं व्यवस्थित छान सगळीकडून आणि कडा सुटूपर्यंत अजिबात त्याला हलवायचं नाही. आता तुम्ही बघू शकताय की खालूनसुद्धा डोसा छान भाजलेला आहे, तर तो काढूयात आणि आपण सेम पद्धतीत दुसरासुद्धा डोसा छान पातळ असा करून घेऊयात. कलरसुद्धा हिरवागार आलेला आहे आणि दिसायला एकदम छान सुंदर दिसतोय. तर हा डोसासुद्धा आपल्या तयार झालेला आहे. ह्याच्यावरून सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मुलांना खाण्यासाठी खूप पौष्टिक डोसे आहेत. आपली केस गळती खूप होते त्याच्यासाठी सुद्धा खूप छान फायदेशीर आहे हा डोसा. तसं तर आपण फोडणीमध्ये कढीपत्ता टाकतोच, तर त्याचा काही एवढा फायदा होत नाही आहे, तरी तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे कढीपत्त्याचे डोसे नक्की बनवू शकता आणि आपल्या केसासाठी त्याचा उपयोग होतो.
कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडेंट, खनिज, जीवनसत्व ए, बी, सी आणि ई सुद्धा भरपूर प्रमाणात असते. तर आता आपण बघूया चटणी कशी बनवायची ते. मी इथं अर्धी वाटी खोबरं पातळ चिरून घेतलेलं आहे आणि तुम्हाला कमी जास्त जशी तिखट चटणी हवे तशा प्रमाणात मिरच्या घ्या. मी इथं 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे. एक मोठा चम्मच भरून डाळ घेतलेला आहे. ते थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून छान बारीक करून घेऊया चटणी आपली. इथं मी एक पळी तेल घेतलेलं, ते गरम झाले की त्याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता आणि हिंग टाकायचं आहे. तेल अगदी कडकडीत तयार करायचं आहे आणि त्याची फोडणी आपल्याला खोबऱ्याच्या चटणीवरती ओतायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपला कढीपत्ता डोसा आणि खोबऱ्याची चटणी तयार आहे. कशी झाली लाईक करा आणि कमेंटसुद्धा जरूर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.